तिथे वीरप्पा महाराज कुठे आले तर त्या लोहगाव ग्रामामध्ये आले. आणि आल्यानंतर तिथे अजूनही त्या गावामध्ये तिथे लोहगावमध्ये जुनी तिथे विहीर पाहायला सापडती. आणि विहीर पाहिल्यानंतर तिथे वीरप्पा महाराज जेव्हा तिथे बसले, त्या गावाला आधीपासून एक अतिशय महत्वाचा वेगळा इतिहास होता बरं का. कारण ते गाव म्हणल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांचं आजोळ असं आपल्याला तिथे म्हणावं लागतं. आणि आजोळ म्हणल्यानंतर त्या जास्तीत जास्त लोहगावकरांपैकी तिथले पखवाज वादक असतील किंवा टाळकरी असतील, ते तुकोबारायांचे ते तिथे मानाचे टाळकरी जास्तीत जास्त कुठून होते तर त्या लोहगाव ग्रामस्थामधून, तीर्थक्षेत्रामधून होते. वीरप्पा महाराज तिथे बसले, त्या विहिरीजवळ बसले आणि जेव्हा त्या विहिरीमध्ये त्यांनी तिथे अन्नाचे तिथे दाणे टाकले तर तिथे काय झालं, त्या विहिरीमध्ये श्री क्षेत्र देहूचे मासे त्यांनी त्या लोहगाव ग्रामामध्ये तिथे आणले बरं का. कारण त्या माशांना कळलं की बाबा कोणीतरी हा सत्पुरुष लोहगाव गावामधून कोण आम्हाला तिथे या म्हणतंय, कोण आम्हाला तिथे चारा टाकतंय. तू माझी माऊली मी तुझे लेकरू नको दुरी धरू विठाबाई, कोण आम्हाला चारा टाकतंय. ते मासे तिथे प्रगट झाले आणि मासे प्रगट झाल्यानंतर संपूर्ण तीर्थक्षेत्र लोहगावामध्ये ती बातमी पसरली, अरे बाबा कोणीतरी वीरप्पा महाराज हा नावाचा हा सत्पुरुष इथे आलेला आहे आणि तो इथे वास करत आहे. मग त्यांना तिथे लक्षात आलं, त्या ग्रामस्थांना इतकं त्यांनी प्रेम वीरनाथ महाराजांना दिलं. वीरनाथ महाराजांनी तिथे प्रथम इच्छा प्रगट केली की आम्हाला तिथे आमच्या सद्गुरूंचा नाथषष्ठी महोत्सव आम्हाला तिथे तो करायचा आहे. आणि लोहगावकरांनी त्या शब्दाला इतकं उंच इतकं उंच इतकं उंच धरून ठेवलं की आज तगात सुद्धा जेव्हा 250 वर्ष या गोष्टीला होऊन गेले तेव्हा ज्या लोहगावकरांनी प्रेम दिलं होतं अजून ते प्रेम तिथे औसेकर महाराजांना 250 वर्षापासून ते इथे पुरवत आहेत बरं का. अतिशय विशेष ही गोष्ट, कारण तुकोबाराय म्हणल्यानंतर आपल्याला तिथे नतमस्तक व्हावं लागतं. तुकोबारायांची ताकद काय ज्यांना माहीत नाही त्यांनी काय करावं, काही नाही, फक्त गाथा उघडावा आणि फक्त त्याचं दर्शन जरी घेतलं तरी तुमचं कल्याणच कल्याण आहे असं म्हणा. इतकी ताकद त्या तुकोबारायांच्या एकेका अक्षरामध्ये, आणि ती ताकद अजूनही जेव्हा आपण लोहगावामध्ये जातो तेव्हा ती ताकद, त्या ऊर्जा ती आपल्याला अनुभवायला मिळते. म्हणून एक तिथे विशेष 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 प्रेम लोहगावकरांचं त्या संस्थानासोबत, या गुरुगादींवर, गुरुबाबा असतील, लेंगनाथ महाराज असतील, आदरणीय श्री श्रीरंग महाराज असतील, आम्ही असो, सगळ्यांवर जास्तीत जास्त ते आम्हाला तिथे कोणाला कमी प्रेम करतात, कोणाला जास्त प्रेम करतात हे कळतच नाही, कारण सर्वांवरच ते असं प्रेमाचा वर्षाव चालू असतो, कारण कळतच नाही. जसं बाबा तो कृष्ण असतो, तो कृष्ण जेव्हा त्या गोपिकेंसोबत रासलीला करत असतो, रासलीला करत असताना त्या एका गोपिकेला वाटतं की बाबा कृष्ण माझ्यासोबत आहे, दुसऱ्याला वाटतं की कृष्ण माझ्यासोबत झोपाळ्यावर बसलाय, तिसऱ्याला वाटतं कृष्ण माझ्यासोबत झाडाखाली बसलाय. हे कळतच नाही की बाबा कुठे तो आहे, नेमका कुठे आहे कळत नाही, कारण तो सर्व ठिकाणी आहे. आणि तसंच प्रेम हे मात्र लोहगावकर त्यांना किती जसं जमेल तसं व्यवहारिक दृष्टी ते आपल्याला म्हणायचं नाही, पण मन जेव्हा आपण पाहतो त्यांचं विशेष विशेष प्रेम आपल्याला तिथे पाहायला सापडतं. म्हणून जास्त आपल्याला इथे आपली वेळ होत आलेली आहे.